मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी आहे ना तुकाराम महाराजांचा अभंग म्हणून दाखवणार आहे. आमुची मिरासी पंढरी, आमुची मिरासी पंढरी, आमची मिरासी पंढरी, आमचे घर भीमा तीरी, आमची मिरास पंढरी, आमचे घर भीमा तीरी. पांडुरंग आमचा पिता, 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 रखुमाबाई आमची माता. पांडुरंग आमचा पिता, रखुमाबाई आमची माता. पांडुरंग आमचा पिता, पांडुरंग आमचा पिता. बंधू पुंडलिक मुनी, बंधू पुंडलिक मुनी, बंधू पुंडलिक मुनी, चंद्रभागा आमची बहिणी. बंधू पुंडलिक मुनी, चंद्रभागा आमची बहिणी. पांडुरंग आमचा पिता, पांडुरंग आमचा पिता, पांडुरंग आमचा पिता, पांडुरंग आमचा पिता. तुका जुनाट मिरासी, तुका जुनाट मिरासी, तुका जुनाट मिराशी, ठाव दिला पायापासी. तुका जुनाट मिराशी, ठाव दिला पायापासी. पांडुरंग आमचा पिता, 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 रखुमाबाई आमची माता. पांडुरंग आमचा पिता, रखुमाबाई आमची माता. पांडुरंग आमचा पिता, पांडुरंग आमचा पिता, पांडुरंग आमचा पिता, पांडुरंग आमचा पिता. मैत्रिणींनो, अभंग आवडला असला तर लाईक करा.